आणि या ठिकाणी आपण बघतोय आपले युट्यूबर मित्र आलेले आहेत, खूप फेमस आहेत. आणि रिषभ दादा आहे कोकणातील, आपला राहुल दादा आहे, रवी दादा आहे.
इथे भाकरी आहेत, बोंबील फ्राय आहे, बांबूवरचे बोंबील आहे, कोळीम आहे, जवळा जवळा म्हणतो आपण त्याला, मसाला पापलेट आहे, तिथे टुन्ना खिम्मा आहे, रावस कढी आहे आणि मसाला खेकडा आहे.
हे सी फूड फेस्टिवल जगभरामध्ये खूप फेमस आहे आणि हे फेस्टिवल 3 दिवस असते, 19, 20 आणि 21 या 3 दिवसामध्ये तुम्ही इथे व्हिजिट करू शकता. आणि या ठिकाणी स्पेशल म्हणजे तुम्हाला सर्व प्रकारचे कोली जेवण टेस्ट करायला भेटेल.
कोळी फिश, हा फिश खायला मिळते.
मी कांदिवलीतून आली आहे.
कांदिवलीवरून, मी पण कांदिवलीचाच आहे.
हो. <laughs>
तर या ठिकाणी ताई आले आहेत आणि या कोळी सी फूड फेस्टिवलचा आनंद घेत आहेत फॅमिली सोबत.
हो.
काय काय खाल्लात ताई तुम्ही?
आता आम्ही प्रॉन्स चिली खाल्ली, प्रॉन्स बिर्याणी खाल्लं आणि पापलेट सुद्धा खाल्ली आणि अति उत्तम, खूपच छान आहे.
खूपच छान आहे.
हो, खूप आवडलं मला आणि मी फिश लवर असल्यामुळे हे तर माझ्यासाठी खूपच वेगळा एक्सपिरियन्स आहे, कारण की मला फिश खूप आवडते.
वा. हाय नमस्कार, मी santosh nevrekar, aathvani kokanatil आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण आलो आहोत Versova Koli sea food festival पाहण्यासाठी. या ठिकाणी आज आपण कव्हर करणार आहोत. गेल्या वर्षी सुद्धा आपण हा व्हिडिओ कव्हर केला होता आणि यंदाही 2024 मध्ये आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. 19, 20 आणि 21 तारीख पर्यंत हा फेस्टिवल आहे. तुम्ही या आणि या फेस्टिवलचा आनंद घ्या. वेगवेगळ्या आपल्याला फिशचे डिश या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तुम्ही नक्की या आणि या फेस्टिवलला भेट द्या. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आणि सुरुवात झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आज उद्घाटन आहे 19, 20, 21 तारीख. आणि या ठिकाणी आपण बघतोय आपले युट्यूबर मित्र आलेले आहेत, खूप फेमस आहेत. आणि रिषभ दादा आहे कोकणातील, आपला राहुल दादा आहे, रवी दादा आहे, अक्षय दादा आहे. तर आपली आता ओळख करून देतील. तुम्ही नक्की त्यांच्या चॅनलवर जाऊन व्हिजिट करा.
नमस्कार मित्र, मी रिषभ तोडणकर.
हा
आज या ठिकाणी आठवणी कोकणातल्या या युट्यूब चॅनलचे चालक मालक संतोषदादा नेवरेकर यांना आज आम्ही भेटलो.
हा
खरोखर खूप छान वाटलं भेटून. काका खूप मेहनत, दादा खूप मेहनत घेत आहेत. आता ऑफिसमधून कामावरून डायरेक्ट ते या ठिकाणी आपला वेसावा कोळी सी फूड फेस्टिवल पाहण्यासाठी आले आहेत आणि त्याचप्रमाणे तुम्हाला दाखवणार आहेत सर्व. सो तुम्ही आहेत ना त्यांना खूप सपोर्ट करा. आणि हा माझं चॅनलचं नाव ऋषभ तोडणकर, माझ्या नावानेच आहे, तर तुम्ही माझ्या चॅनलला सुद्धा नक्की भेट द्या.
दादा, तुझ्या चॅनलचं नाव एकदा सांग.
राहुल
नमस्कार, आपल्याला इथे संतोष दादा भेटलेले आहेत. संतोष दादांचे मी व्हिडिओ अजून
प्रत्यक्ष यांचे व्हिडिओ बघत असतो, पण आज भेट झाली आहे.
हा कोणते ना कोणते फेस्टिवलचे व्हिडिओ करत असतात. आज इकडे वर्सोवा कोळी फेस्टिवलच्या इकडे यांची भेट झालेली आहे. तर यांच्या चॅनल तुम्ही नक्की सपोर्ट करा आणि सबस्क्राईब पण करा. Thank you.
Santosh दादा मला भेटले सी फूड कॉर्नरला, आपला वर्सोवा सी फूडला भेटले. माझं नाव अक्षय सिद्धार्थ मोरे. आम्हाला चॅनलचं नाव सिद्धार्थ मोरे युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
Thank you.
तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव रवी जोशी. आता आम्ही इथे मस्तपैकी आलेलो आहे Versova Koli sea food festival.
दादाचे गणपतीचे सगळे व्हिडिओ आपण कव्हर केलेले आहेत आणि माझा मित्र सुद्धा भेटला होता आणि तुमचं आम्ही आदर्श घेऊन व्हिडिओ आम्ही बनवण्याचा प्रयत्न करत असतो.
Yes. Thank you, thank you, thank you, thank you. तर आपण इथे वर्सोवा कोळी सी फूड फेस्टिवलला आलेलो आहे. हे माझं तिसरं वर्ष असेल. तर अचानक आपल्या संतोष दादांची भेट झाली. तर जसा तुम्ही मला आजपर्यंत गेली 7 वर्ष सपोर्ट करत आला आहात, तसे जे कोणीही मराठीमध्ये जे पण कोणी कॉन्टेंट क्रिएटर जे आता येतात आहे, तर त्यांना तुम्ही माझ्यासारखा सपोर्ट नक्की करतील.
धन्यवाद दादा.
नमस्कार, मी अक्षय चव्हाण. माझ्या नावानेच माझ्या युट्यूब चॅनल आहे ट्रॅव्हलर बॉय अक्षय आणि गेली मी 2 वर्ष ही सी फूड फेस्टिवल कव्हर करायला येतोय. तर आज दादा भेटले, आज फार छान वाटलं की मराठी युट्यूबर्स आहेत आपल्याकडे आणि जे अशा गोष्टी कव्हर करायला येत आहेत. तर दादांनाही नक्की सपोर्ट द्या. Thank you.
Thank you, thank you so much. Vesava Koli sea food festival 19, 20 आणि 21 तारीखपर्यंत आहे 2024. आता आतमध्ये जाऊन आपण पाहणार आहोत. खूप मोठं हे फेस्टिवल आहे आणि बरेच आपले युट्यूबर मित्र देखील आले, त्यांची ओळख करून दिली. बरेच स्टॉल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. बघू शकता,
कार्यक्रमाचं उत्साहपूर्ण असं विमोचन होत आहे.
बसून खाण्याची व्यवस्था आहे, बघू शकता.
या कार्यक्रमाचा मानाचं श्रीफळ वाढवलं जात आहे.
त्या बाजूला स्टॉल आहे आणि समोर स्टेज आहे, बघू शकता तुम्ही. आणि एका बाजूने असे स्टॉल आपल्याला पाहायला मिळतील राऊंड मध्ये.
आपल्या सर्वांसाठी आजचा हा कार्यक्रम एक अविस्मरणीय अशी आठवण असणार आहे.
आपण ह्या बाजूने आलो बाहेरून आणि हे आमचे <laughs>
मॉनिटर पाहून
सावंत काका आणि प्रथमेश दादा.
आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण
मला बुवा बोलले होते की सावंत साहेब आले आहेत.
तसेच वेसावा कोळी फेस्टिवलचे सन्माननीय मी बॉम्बे फायर ब्रिगेडला सर्व्हिस करतो.
नमस्कार, मी प्रदीप सावंत. अध्यक्ष श्री जयंत किसन लडगे, श्री उपाध्यक्ष श्री मनीष गोपाळ भुनगवले, सेक्रेटरी महेंद्र गजानन लडगे, सहसचिव हरीश्वर रामचंद्र भिस्ते, खजिनदार जयराज शंकर चड्डी या सगळ्यांच्या उपस्थित आणि तमाम या खवय्या आणि कोळी लोकांच्या उपस्थित, वेसाव कोळी लोकांच्या उपस्थित आजच्या कार्यक्रमाला सुरुवात होत आहे.
त्याचप्रमाणे मी इथे फायर एक्सटिंग्विशर, फायर मार्शल हा आमचा बिझनेस आहे, आम्ही हा करतो. आणि इथे आम्ही फायर मार्शल आणि फायर एक्सटिंग्विशर आम्ही इथे प्रत्येक स्टोअरवर लावलेले आहेत. आणि या लोकांची चांगल्या तऱ्हेने सेवा पण आमच्यातून होत आहे असं आम्हाला वाटत आहे.
तर बघूया आपण वेसावकरांची धमाल.
वेसावकरांची धमाल आहे आणि खरंच आज वेसावकरांमुळे असल्या अस्सल ज्या काही आज आपण पदार्थ चाखणार आहोत किंवा या फेस्टिवलच्या निमित्ताने आपल्याला जी काही चविष्ट अशा मासळीची अनुभूती घेणार आहे तो एक वेगळाच क्षण असणार आहे.
फेस्टिवल, वर्सोवा फेस्टिवल अतिशय सुंदर आणि छान, ज्यांना खरोखर मालवणी लोकांना म्हणा, ज्यांना खरोखर आवड असेल त्यांना इथे यावं. फेस्टिवल कशा तऱ्हेने चालतो त्याचा संपूर्ण स्वाद घ्यावा. हे अतिशय सुंदररित्या या प्रकारे मच्छी बनवली जाते, दिली जाते आणि खूप चांगल्या तऱ्हेने
तेव्हा आपण सर्वजण या वेसावकरांची धमाल अनुभवायला सज्ज असाल.
वेगवेगळ्या प्रकारची आपल्याला या ठिकाणी फिश पाहायला मिळेल.
तरी सुद्धा काही नियम असतात, काही पारंपरिक ज्या गोष्टी असतात त्यांना आपण कधीच बगल देत नाही.
हा विविध प्रकारच्या म्हणजे ज्या ज्या आपण कोकणात पण पाहिल्या नसेल अशा पण चांगल्या रीतीने बनवल्या जातात आणि खायला भेटतात आपल्याला.
कारण सर्वप्रथम आपण पूजतो तो विघ्नहर्ता गणनायक, 4 वेद, 18 पुराण, 14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती म्हणून लग्नाच्या मंगल प्रसंगी, बाळाच्या बारशाला, इमारतीच्या पायाभरणी समारंभाला प्रत्येक ठिकाणी आपण पूजतो तो विघ्नहर्ता गणनायक.
तर ज्याला कोणाला इच्छा असेल तर त्यांनी यायची, कारण अग्नीचं संरक्षण आम्हीच करत असतो. काही प्रॉब्लेम घ्यायचा, काही त्याच्यावर घाबरण्याची गरज नाही आहे, कारण प्रत्येक स्टॉलवर आम्ही फायर एक्सटिंग्विशर, फायर मार्शल आमचे असतात. तरी सर्वांना एक विनंती आहे, जास्तीत जास्त इथे कोळी फेस्टिवल जो आहे वर्सोवा अंधेरीला, तिथे येऊन आपला स्वाद घ्यावा, मच्छीचा स्वाद घ्यावा, ही आपणास कळकळीची विनंती करू इच्छितो.
हा गणनायक एकदा मंचावरती आला की चारी दिशा फुलायला लागतात, एक आनंददायी सोहळा जणू दाटून आलेला असतो. असा विघ्नहर्ता गणनायक त्या मंचावरती त्याच्या येण्यानं दाही दिशा खुलून निघाव्या, त्याच्या अस्तित्वानं आपल्याला मांगल्याचं असं दान मिळावं.
हा अशा तऱ्हे आठवणी कोकणातल्या या चॅनलला सबस्क्राईब करत.
कारण हा विघ्नहर्ता फक्त
Thank you.
विनायक हो सिद्ध गणेश, विनायक हो सिद्ध गणेश, रंग सदे रंग सदे
वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
विनायक हो सिद्ध गणेश,
आता आपण स्टॉल बघूया, या ठिकाणी आपल्याला काय काय पाहायला मिळतं.
सिद्ध गणेश.
7 नंबर स्टॉल आहे,
पक्षी गाती धरत्या मधुनी आशीर्वचन
असं बघून तुम्ही खाऊ शकता, एन्जॉय करू शकता. वेगवेगळे फिश आपल्याला या ठिकाणी सर्वांना पाहायला मिळेल.
आशीर्वचन विनायक.
आपल्याकडे सुरमई फ्राय, पापलेट फ्राय, बोंबील पकोडा, क्रॅब, तंदुरी पापलेट आहे, तिसरे आहेत, बिर्याणी आहेत, मसाला पापलेट कढी आहे, कोलंबी कढी आहे, कोलंबी फ्राय आहे, इथे माकले आहेत, बोंबील फ्राय आहे, बांबूवरचे बोंबील आहेत, कोळीम आहे, जवळा जवळा म्हणतो आपण त्याला, मसाला पापलेट आहे, तिथे टुन्ना खिम्मा आहे, रावस कढी आहे आणि मसाला खेकडा आहे. तंदूर मध्ये क्रॅब आहे, लॉबस्टर आहे आणि पापलेट तंदुरी आहे.
क्रॅब आहे, बघू शकताय. हा,
तिथे टुन्ना आहे आपल्याकडे.
पापलेट
रावस आहे, तंदुरी, तंदुरी कोलंबी आहे, कोलंबी कटलस आहे आपल्याकडे, बोंबील पकोडे आहेत आणि ते बोंबील फ्राय आहे.
वा, खूप छान. वा, खूप छान, thank you.
Bye.
या स्टॉलचं नाव, नंबर किती?
गोपाल कृष्ण महाराज 7, स्टॉल नंबर 7.
वा, छान, धन्यवाद. आणि आता आपण पुढे जाऊन बघूया. एका लाईनीत तुम्हाला या ठिकाणी स्टॉल पाहायला मिळणार आहे. गरमागरम फ्राय. या ठिकाणी बघू शकता, सुरते आहे, बोंबील आहे, बरेच प्रकारचे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. क्रॅब बघू शकता किती मोठा आहे. आणि या ठिकाणी आपले युट्यूबर दादा भेटले.
Sudhir with Jyoti.
हा दादा, आपल्याला आणि ताईची भेट झाली आहे. Thank you so much.
Thank you so much.
आणि तुमच्या चॅनलचं नाव काय?
Sudhir with Jyoti. Sudhir with Jyoti.
हा, thank you,
वेसावकरांची धमाल.
नमस्कार. वर्सोवा गावात आज सी फूड फेस्टिवल 20 आणि 21 यासाठी खूप खास लोक आलेले आहेत. त्यासाठी आमचा हा एक नंबर स्टॉल. आपल्याला भरपूर व्हेरायटी आहे इकडे. कुठले पदार्थ पाहिजे ते आमच्याकडे बनवलेले आहेत. सर्व पदार्थ व्यवस्थित आहेत. फार लोक जमलेले आहेत आणि त्या गाण्याचा स्वाद घेऊन गाण्याचा सुद्धा स्वाद घेत आहेत. ते आमचा SY group number 1. आपल्या स्टॉलवरती भरपूर 25 ते 35 पदार्थ आहेत. ते आम्ही छान पद्धतीने वेगवेगळे पदार्थ बनवतो आणि सर्वांना त्याचा स्वाद देतो.
धन्यवाद, thank you.
Jai Maharaj.
कोली कोली महोत्सव आजपासून सुरू आहे. आमचा अंधेरी मार्केटचा स्टॉल आहे, 12 नंबर स्टॉल आहे. फूडमध्ये खूप काय काय आहे. स्वीट बनाना आहे, लॉबस्टर पकोडे आहेत, खेकडा पकोडे आहे, बांबू डॉक आहे, खेकडा आहे, कोळंबी फ्राय आहे, दाबोली फ्राय आहे, प्रॉन्स फ्राय आहे, पॉम्फ्लेट आणि सुरमई फ्राय पण आहे.
Thank you.
काय असेल तर लवकर लवकर या.
हा, आणि बसले या ठिकाणी जेवायला, बसण्यासाठी व्यवस्था अगदी केलेली आहे. Thank you, thank you so much.
Thank you.
आणि या ठिकाणी आमचे युट्यूबर मित्र मुंबईचा कोळी प्रसिद्ध असा आपला युट्यूबर आहे आणि खूप माशांचे छान छान असे व्हिडिओ आम्हाला पाहायला त्यांच्याकडून मिळतात. स्वतः मासे जाऊन पकडतात, बोटीतून प्रवास वगैरे करून मासे वगैरे पकडतात. खूप छान वाटतात व्हिडिओ. तर दादा आज मला स्वतः या ठिकाणी भेटले आहेत, मला खूप आनंद झाला आहे. आणि दादा, तू काय सांगशील या फेस्टिवलबद्दल?
हे सी फूड फेस्टिवल जगभरामध्ये खूप फेमस आहे आणि हे फेस्टिवल 3 दिवस असते, 19, 20 आणि 21 या 3 दिवसामध्ये तुम्ही इथे व्हिजिट करू शकता. आणि या ठिकाणी स्पेशल म्हणजे तुम्हाला सर्व प्रकारचे कोली जेवण टेस्ट करायला भेटेल.
कोळी फिश, हा फिश खायला मिळते.
इथे दुसरे कुठलेही चिकन किंवा मटन नसते, फक्त कोली डिशेस तुम्हाला या ठिकाणी खायला भेटेल.
वा. आणि दादा, तुझ्या चॅनलचं नाव सांग.
मुंबईचा कोली.
वा, खूप छान, thank you.
तर हाताने या लोकांनी दोन शब्द
आणि या ठिकाणी ताई आले. ताई, कुठून आलात?
मी कांदिवलीतून आली आहे.
कांदिवलीवरून. मी पण कांदिवलीचाच आहे.
हो. <laughs>
तर या ठिकाणी ताई आले आहेत आणि या कोळी सी फूड फेस्टिवलचा आनंद घेत आहे फॅमिली सोबत.
हो.
काय काय खालात ताई तुम्ही?
आता आम्ही प्रॉन्स चिली खाल्ली, प्रॉन्स बिर्याणी खाल्लं आणि पापलेट सुद्धा खाल्ली आणि अति उत्तम, खूपच छान आहे.
खूपच छान आहे.
हो, खूप आवडलं मला आणि मी फिश लवर असल्यामुळे हे तर माझ्यासाठी खूपच वेगळा एक्सपिरियन्स आहे, कारण की मला फिश खूप आवडते.
वाव, खूप छान.
तर मग हे खाऊन मला खूप खूप छान वाटलं आणि एकदम छान बनवलंय. असं हाताला मॅजिक टाईप्स आहे, खूप छान आहे.
Thank you. खूप छान ताई, भेटून तुमच्याशी बरं वाटलं.
हो, thank you so much, thank you.
धन्यवाद. So हा होता आजचा आपला वेसावा कोळी सी फूड फेस्टिवल. आज आपण ह्या ठिकाणी एन्जॉय केलेला आहे. 2024 आपण गेल्या वर्षी ठिकाणी या ठिकाणी आलो होतो आणि हा व्हिडिओ आपण कव्हर केला होता आणि यंदाही या वर्षी आपण या ठिकाणी आलो आणि हा व्हिडिओ आपण कव्हर केलेला आहे. आपण समोर कार्यक्रम देखील पाहिलेला आहे आणि बरेच स्टॉल या ठिकाणी आज आपण पाहिलेले आहेत, कव्हर केलेले आहेत आणि खूप वेगवेगळ्या प्रकारचे आज आपल्याला फिश या ठिकाणी पाहायला मिळाली आणि बरेच फिश लवर या ठिकाणी आलेले आहेत, एन्जॉय करतायत. तुम्ही नक्की या आणि या फेस्टिवलला भेट द्या. आणि रिषभ दादी आपली ओळख झालेली आहे, बघू शकता. आणि आपले YouTuber friends खूप ह्या ठिकाणी आले, त्यांची सुद्धा आपली भेट झाली आणि त्यांची मी ओळख देखील करून दिली. रिषभ दादाला जर तुम्ही पाहिला नसाल तर प्रत्येकाची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये पाहायला मिळेल. तुम्ही या आणि या फेस्टिवलचा आनंद घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.